इन्कलाब जिंदाबादच्या घोषणांनी जिल्हाधिकारी जिल्हा परिषद कार्यालय दणाणले. रस्ते तसेच घरकुलांचे ज्वलंत प्रश्न त्वरित सोडवा, अन्यथा लोकशाही मार्गाने ठोकशाही आंदोलन करण्याचा आझाद हिंद संघटनेने दिला इशारा. चहाच्या कागदी कपावर बंदी घालावी, घरकुलाची जागा नियमाकुल करावी, स्वस्त धान्य दुकानदारांना राशन वाटपाचे आदेशित करण्यात यावे, एस टी बस वेळेवर द्यावी, या प्रश्नांसाठी आझाद हिंद संघटनेने यापूर्वी देखील निवेदनं व चौकशी करून कारवाई करण्यात यावी यासाठी निवेदनं दिले, परंतु कुठलीच कारवाई न झाल्याने आझाद हिंद संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय घोषणांनी जिल्हा परिषद व जिल्हाधिकारी कार्यालय परिसर कार्यकर्त्यांनी दणाणून सोडला. मागणीच्या अनुषंगाने त्वरित जिल्हा परिषद अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. मागणीप्रमाणे चर्चा केली. चर्चेतून मागण्या निकाली लावण्याचे आदेश लवकरच पारित करण्याचे आश्वासन दिल्यामुळे ठिय्या आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले.
कागदी कपावर, प्लास्टिक कपावर बंदी आणावी, जेणेकरून असंख्य नागरिकांना कॅन्सर होत आहे. ही बंदी घालण्यासाठी आम्ही संबंधित जिल्हा प्रशासनाला ठिय्या आंदोलन करून निवेदन सादर केलं. याचबरोबर काही घरकुलांच्या जागा नियमाकुल कराव्या, रॅशनची समस्या असेल, एस टी बसेसची समस्या असेल, या सगळं नागरी ज्वलंत समस्यासाठी आज आम्ही जिल्हा प्रशासनासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि जिल्हा प्रशासनाला आज आम्ही निवेदन सादर केलं. या अनुषंगाने संबंधित जिल्हाधिकारी किरण पाटील साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्वरित समस्या निकाली लावण्याचे आदेश पारित केले आणि आठ दिवसात या सर्व गोष्टींची पूर्तता होईल ही अपेक्षा आम्ही जिल्हा प्रशासनाकडून करतो. अन्यथा लोकशाही ठोकशाही आंदोलन यापुढील आम्ही करू, हा इशारा चेतावणी आम्ही आझाद हिंदच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत.
संपर्क करा.